संपूर्ण कर्नाटक आणि महाराष्ट्राला वेड लावणारा हा बैल संदीपदादा पाटील यांचा वाघ, डबल हिंद केसरी कोल्हापूर हरण्या. मित्रांनो, हरण्या बरेच दिवस झालं मैदानात आलेलं नाही आहे आणि हरण्या मैदानात कवा येणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. तर मित्रांनो, आत्ता जी हरण्याची जी परिस्थिती आहे तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. त्या हरण्या आता फुल कंडिशनमध्ये आहे, फुल प पळण्यासाठी तयार आहे. जे मित्रांनो सतरा लाखाचं सावकर केसरी मैदान झालेलं, त्यावेळी बैल डांबरावरती पळलेला, तेवढ्याकरता बैल ब थोडे दिवस बंद ठेवला होता. त्यानंतरनं परत बैल ओके वाटल्यानंतर संदीपदादा पाटील आणि संदीपदादा झिजे यांच्या विचारानं परत बैल अर्जुन वाडला काढला होता. त्यानंतरनं कंदलगावचं मैदान, त्यानंतरनं गव्हाण केसरी या मैदानाला पण बैल पळाला. ह्या तीन मैदानाला तिथनं बैल परत जास्तच तक्रार करत असल्यामुळं, पायाचा तक्रार वाढल्यामुळं बैल परत बंद ठेवण्यात आला. आणि आता बैल मित्रांनो पूर्णपणे ओके आहे. जवळजवळ सहा महिने झाले हरण्या कोणालाच पळत्याला दिसलेला नाही आहे. तर मित्रांनो, आता हरण्या फुल कंडिशनमध्ये आहे आणि जे लवकरच मैदान येणार आहे त्या मैदानाला लवकरच पुढचं मौरानाचं कुठलं मैदान असेल निघेल त्या मैदानाला हरण्या आपल्याला पळत्याला पट्ट्यावरती दिसणार आहे आणि हरण्याप्रेमींची नाराजी आता लवकरच दूर होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो व्हिडिओला कमेंट करा.